नमो बुद्धाय. मी निकिता स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहूया जगातील सर्वात मोठे सुख कोणते आहे. तर गौतम बुद्धांनी सांगितलेले जगातील सर्वात मोठे सुख कोणते हे आपण पाहूया. आपल्याला बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर तथागत गौतम बुद्धांनी आपल्या ज्ञानाच्या प्रकाशाने अज्ञानाचा अंधार दूर केला. भगवान बुद्धांचे प्रत्येक उपदेश हा डोळे उघडणारा आहे. अशीच एक कथा आपण पाहूया. जगातील सर्वात मोठे सुख कोणते? एके दिवशी काही बौद्ध भिक्षूमध्ये चर्चा सुरू होती. चर्चेचा विषय होता, जगातील सर्वात मोठे आनंद कोणते? जर जगात फक्त आनंदच आहे तर आपण किंवा इतर लोक ते सोडून भिक्षू का बनतात? आनंद हे याचे कारण नाही. एखादी व्यक्ती दुःखी असते तेव्हाच तो संन्याशी बनतो. तर खरी गोष्ट अशी आहे की जर एखाद्या व्यक्तीला हे समजले की सुख आणि दुःख काहीच नाही तर सर्व समस्या संपतील. जर एखादी व्यक्ती परिस्थितीला समतेने तोंड द्यायला शिकली तर तिला गृहस्थ ते साधू बनण्याची गरज भासणार नाही. पण एखादी व्यक्ती तेव्हाच संन्याशी बनते जेव्हा तिला वाटते की हे जग स्वतःच निरर्थक आहे, सर्व नाती भ्रम आहेत. येथे येणारे भिक्षू देखील अशाच प्रकारे त्यांच्या घरातून पळून जाऊन येथे आले असतील. कोणाची पत्नी वारली असेल, कोणी दिवाळखोरीत निघाले असेल, कोणी आयुष्यात काहीही करू न शकण्याच्या वेदनेतून पळून जाऊन संन्याशी बनले असेल. काही भिक्षू सांसारिक गोष्टीच्या उपभोगाला आनंद म्हणून वर्णन करत होते. त्यांचा असा विश्वास होता की जो माणूस सुखाचा आनंद घेतो तो संन्याशी होत नाही. या भिक्षूमध्ये बराच काळ अशाच प्रकारच्या चर्चा चालू होत्या. मग अचानक भगवान बुद्ध तिथे आले आणि भिक्षूच्या मागे उभे राहिले आणि त्यांचे बोलणे शांतपणे ऐकू लागले. त्यांचे शब्द ऐकून ते थक्क झाले. ते भिक्षूंना म्हणाले, भिक्षू असल्याने तुम्ही कोणत्या प्रकारच्या गोष्टीबद्दल बोलत आहात? काही जण म्हणत आहेत की राज्य म्हणजे आनंद, काही जण स्वादिष्ट अन्नात आनंद शोधत आहेत, तर काही जण चवीत. जर या सर्व गोष्टींमध्ये आनंद आहे तर तुम्ही सर्वजण इथे भिक्षू बनण्यासाठी का आलात? तुमचे शब्द हे ऐकून मला आश्चर्य वाटले. हे सुख फक्त भ्रम आहेत. बुद्ध म्हणाले, दुःख हेच सत्य आहे आणि असे नाही की आनंद नाही. संसाराचा अर्थच असा आहे की जिथे आनंद दिसतो इथे प्रत्येक क्षणी आनंद मिळतो, संकेत मिळतात, पण जसजसे तुम्ही जवळ येतात तसतसे तुम्हाला जाणवते की आनंद नाही. मग आनंद कुठे आहे? बुद्ध म्हणाले, आनंद ज्ञानप्राप्तीत आहे. जर तुमच्या आत बुद्ध जन्माला आले तर आनंद आहे. जर बुद्ध तुमच्या आत अवतरले तर आनंद आहे. बुद्धत्व हा एक अतिशय अद्वितीय शब्द आहे.
जर तुमच्या आत बुद्ध जन्माला आले तर आनंद आहे. जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा आनंद असेल. झोपेत दुःख असते. बेशुद्धावस्थेत वेदना होतात. जागे होण्यात आनंद आहे. धर्म ऐकणे म्हणजे आनंद. परम आनंद म्हणजे बुद्धत्व. जेणेकरून तुमच्या आत बुद्धत्व निर्माण होईल. जर हे अजून घडले नसेल तर क्रमांक 2चा आनंद आहे. ज्याचा बुद्ध जागृत झाला त्यांचे ऐकण्यात आनंद आहे. तर जे जागे झाले आहेत त्यांनी काहीतरी पाहिले आहे, त्यांचे ऐका. पण त्या आनंदावर थांबू नका. जर तुम्ही ऐकल्यानंतर थांबलात तर तुम्हाला एक प्रकारचा आनंद मिळेल, पण तोही फार काळ टिकणार नाही. म्हणूनच बुद्ध म्हणाले, समाधीमध्ये आनंद आहे, बुद्धत्वात आनंद आहे. हेच आनंदाचे अंतिम स्पष्टीकरण आहे. मग जर हेही घडले नाही तर त्यांचे म्हणणे ऐका. ज्यांच्यामध्ये ही क्रांती झाली आहे त्यांच्यासोबत बसा. ज्यांच्या आत हा सूर्य उगवला आहे, ज्यांच्यासाठी सकाळ आहे, जिथे सूर्य उगवला आहे तिथेच राहा. तिथेच आनंद आहे. पण एवढ्यावरच थांबू नका. लक्षात ठेवा की त्यांच्यासोबत जे काही झाले ते तुम्हालाही तसेच करायचे आहे. ते करण्याच्या पद्धतीला समाधी म्हणतात. नमो बुद्धाय.